देशाला पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवून गरिबांचा विकास करूनही देशाची अर्थव्यवस्था मजबूत करता येते, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं आहे, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी काढलेत. गडचिरोली लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते आज बोलत होते. देशातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून देशात राबवलेल्या विविध योजनांमुळे सामान्य माणसाचं जीवन सुखकर झालं असून, गरिबांच्या कल्याणातून देशाचा विकास हा मूलमंत्र घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात विकासाच्या दिशेनं वाटचाल सुरू असल्याचं फडणवीस म्हणाले. देशातली गरिबी चाळीस टक्क्याहून तीन टक्क्यावर आली असल्याचंही त्यांनी नमूद केलं. साठ वर्षांच्या तुलनेत गेल्या दहा वर्षात देशाची विविध क्षेत्रात प्रगती झाली असं सांगत त्यांनी काँग्रेसवर टीका केली.
या देशामध्ये तीव्र गरिबी चाळीस टक्क्याच्या जवळपास होती. दोन हजार तेरा साली तीव्र गरिबी चाळीस टक्क्याच्या जवळपास होती, आता ती तीन टक्क्याच्या देखील खाली आली. हे मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलं. तर मोदीजींनी दाखवलं की गरिबाचा विकास करूनही देशाची अर्थव्यवस्था मजबूत करता येते. दोन हजार तेरा साली आपला देश अकराव्या क्रमांकावर होता. मोदीजींनी गरिबाची सेवा करून अकराव्या क्रमांकावरनं तो पाचव्या क्रमांकावर आणला आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजी आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून विकसित करणार आहे. साठ वर्षात, सत्तर वर्षात जेवढं तयार झालं त्याच्यापेक्षा जास्त केवळ दहा वर्षामध्ये तयार करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं.
पुढच्या पंधरा वर्षात गडचिरोलीला राज्यातला पहिला जिल्हा म्हणून नावारूपाला आणायचं आहे, त्यासाठी अशोक नेते यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन फडणवीस यांनी यावेळी केलं.